Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
शहादा येथील भूमी अभिलेख कार्यालयातील भू कर मापक लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात. लाचलुचपत विभागाचे पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय शहादा येथील भू कर मापक अभिजित अर्जुन वळवी वय त्रेचाळीस यांना पाच हजार लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. सविस्तर वृत्त. तक्रारदार यांच्या मालकीची हिंगणी शिवारात तालुका शहादा येथे गट नंबर सतरा ही शेत जमीन आहे. यापूर्वी या शेताची आरोपी यांनी मोजणी केली आहे, परंतु आरोपी लोकसेवक यांनी शेतमोजणीचे शीट तक्रारदार यांना दिले नाही. तक्रारदार यांनी त्यांच्या शेताच्या मोजणीबाबतचे शीट आरोपी लोकसेवक यांना मागितले असता आरोपी लोकसेवक यांनी तक्रारदार यांना त्यांच्या शेतमोजणीचे मोजणी सीट देण्याच्या मोबदल्यात प्रथम दहा हजार रुपयांची व तडजोडी अंती पंचासमक्ष पाच हजार रुपयांची मागणी केली. आरोपी अभिजित अर्जुन वळवी यांनी आज दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदार यांच्याकडून पाच हजार रुपये लाचेची रक्कम पंचासमक्ष स्वीकारली असता याबाबत शहादा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सापळा अधिकारी नेहा सूर्यवंशी तसेच सापळा पर्यवेक्षण अधिकारी राकेश चौधरी. यावेळी सापळा कार्यवाही पथक पोलीस निरीक्षक नरेंद्र खैरनार, विलास पाटील, हेमंत महाले, विजय ठाकरे, पोलीस हवालदार देवराम गावित, संदीप खंडारे, जितेंद्र महाले, नरेंद्र पाटील, सुभाष पावरा, सर्व नेमणूक अँटी करप्शन ब्युरो नंदुरबार शहादा. तालुका प्रतिनिधी कैलास सोनवणे.